दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील श्री.चतुरबाई श्राविका प्राथमिक विद्यालय, सम्राट चौक येथील सहशिक्षिका श्रीमती अश्विनी अशोक देवद्वारे यांनी विद्यार्थ्यांसोबत एक अनोखा रंगोत्सव साजरा केला. मुलांच्या चेहऱ्यावर फुलं, पानं, प्राणी, नक्षीकामानं निसर्गाशी नातं जपत त्यांचे चेहरे रंगीबेरंगी रंगानं रंगवले. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि रंग यानं अनोखी बहार शाळेत पसरली. मुलांनीही ब्रशनं एकमेकांचे चेहरे आवडीनं रंगवले आणि प्राण्यांच्या, फुलांच्या भूमिकेमध्ये या पृथ्वी तलावरचे स्वतःचं महत्त्व त्यांनी पटवून दिलं. अशा पद्धतीनं रंगपंचमीचा आनंद त्यांनी घेतला. नैसर्गिक रंग आणि पाण्याचा वापर याविषयी जागृती यावेळी त्यांनी निर्माण केली. या अनोख्या उपक्रमाबद्दल अधिक माहिती श्रीमती अश्विनी देवद्वारे यांनी The News प्लसशी बोलताना दिली. या बातमीसाठी
माझे नाव अश्विनी अशोक देवद्वारे आहे. श्री.चतुरबाई श्राविका प्राथमिक विद्यालय येथे मी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. रंगपंचमी आहे, रंगोत्सव आहे. या निमित्ताने आम्ही वर्गामध्ये विद्यार्थ्यांसोबत एक वेगळा अनोखा असा उपक्रम घेतला. या उपक्रमाअंतर्गत आम्ही मुलांच्या चेहऱ्यावर प्राणी, पशु, पक्षी यांची चित्रे रेखाटण्यात आली. या चित्रांच्या भूमिकेत जाऊन मुले निसर्गाविषयी बोलू लागली. त्या त्या भूमिकेतून मुले निसर्गाविषयी जागरूकता निर्माण केली त्यांनी. या रंगोत्सवामध्ये रासायनिक रंगांचा वापर न करता निसर्गामध्ये जे रंग उपलब्ध आहेत, बीट आहे, हळद आहे, या नैसर्गिक रंगांचा वापर करून आपण सुरक्षितरित्या हा रंगोत्सव साजरा करू शकतो. पाण्याचा वापर न करता कोरड्या रंगांचा, नैसर्गिक रंगांचा वापर करून आपण हा सण साजरा करू शकतो.
संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus, बरच काही.